ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी घेतलेला आहे कटोरी ब्लाऊजचं पाट, ठीक आहे. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊज स्टिचिंग करून दाखवणार आहे आणि हा ब्लाऊज साधा आहे, कटोरी आहे, दुमडपट्टीसुद्धा बाहीला टाकायची आहे, सर्व व्यवस्थित दाखवणार आहे मी तुम्हाला. पूर्ण ब्लाऊज स्टिचिंग करून दाखवणार आहे. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये हा ब्लाऊज आपला शिवून होणार आहे. एकदम सावकाश आणि सविस्तर माहिती देत आपण ब्लाऊज स्टिचिंग करणार आहोत, म्हणजे शिवणार आहोत. तर बघा, पाच पार्ट जे होते आपले ते मी काढून घेतलेले होते आणि एक एक इंचाच्या तिरक्या पट्ट्यासुद्धा गळ्यासाठी काढलेल्या आहेत. तर पायपिंगसुद्धा करून दाखवणार आहे इथं. तर पहा, सुरुवात करूया आपण आता. आता टाकायचं आहे गळ्याच्या सेंटरपासून चार इंच इकडच्या बाजूला आणि टक्सची रुंदी चार आणि उंची चारच ठेवायची. जर ब्लाऊजची उंची पूर्ण उंची जास्त असेल तर तुम्ही टक्सची उंची वाढवू शकता. तर पहा, जिथं खुणा केल्या होत्या तिथून साईडनी अर्धा अर्धा इंचावरती अशा खुणा करायच्या आणि एक इंच आपल्याला हे शिलाईमध्ये टक्समध्ये घालायचं असतं. तर कटिंगमध्ये आपण घेत असतो पाठीचे टक्स एक इंच, बरोबर, कमरेचा चौथा आणि पाठीचे टक्स एक इंच, तर ते इथं शिलाईमध्ये जातात. ओके, तर पहा, अशा पद्धतीने टक्सला शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पण व्यवस्थित दाखवते मी तुम्हाला. खूप सोपी पद्धत आहे टक्स मारायची. टक्सनी ब्लाऊजला लुक छान येत असतो. तर टक्स मारून झालेत. आता कटिंगमध्ये आपण कंबरपट्टी काढली होती दोन इंचाची, त्या कंबरपट्टीला उलट्या साईडने अर्धा इंच दुमडायचा आहे. उलट्या साईडला टाकायची दुमड म्हणजे दीड इंचाची पट्टी तयार होत असते आपली ही स्टिचिंग करून, ठीक आहे. तर पहा, बॅक साईडचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवायचा आणि त्यावरती ही पट्टी उलटी ठेवायची अशी. ओके, त्यानंतर हे अर्धा इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारून पट्टी जोडून घ्यायची, कंबरपट्टी, ठीक आहे. तर कंबरपट्टी जोडून झाली, त्यावरती आपण फिनिशिंगसाठी एक दाब शिलाई मारूया. कधी पण ही शिलाई मारायची मैत्रिणींनो, ब्लाऊजला फिनिशिंग लुक छान येत असतो, ठीक आहे. त्यानंतर उलट्या बाजूला ही पट्टी सर्व पलटी करायची आणि इथं पाच नंबरची शिलाई मारायची. म्हणजे का पाच नंबरचे शिलाईचे जे टाके असतात ते मोठे असतात. आपण ब्लाऊज रेडी झाले हात शिलाई करतो आणि उघडून टाकायची असते पाच नंबरची शिलाई, ठीक आहे. तर पहा, आता कटोरी जोडायला घेऊया आपण. तर असं व्यवस्थित मुंड्याचे भाग ठेवायचे, त्यावरती कटोरी अशी ठेवायची सरळवरती सरळ, आणि आता उलट्या बाजूला आपल्याला अशी ही जोडायची आहे, ठीक आहे. तर आपण पाच नंबरची शिलाई केली होती तर ती शिलाई बारीक करायला विसरायचं नाही. शिलाई बारीक करायची आणि दोन शिलाई मारून घ्यायच्या. कंबर आत्ता जसं कमरेला पाच नंबर शिलाई मारली आपले सेटिंग पास होतं, बरोबर. तर आठवणीने बारीक शिलाईचं सेटिंग करायचं आणि कटोरी जोडून घ्यायची. त्यानंतर बघा, हा टक्स मारायचा असतो. टक्सची रुंदी दीड इंच ठेवायची आणि उंची अडीच इंच. तर मी मधला जो टक्सचा कपडा होता तो कट करून घेतला होता. तर पहा, अशा पद्धतीने क कटोरी जोडायची असते. त्यानंतर क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर बघा, आता हे सरळ आहे तर एक आपण सरळवरती सरळ अशी ठेवायची. जी साडेतीनची बाजू होती ती आपल्याला हुकाच्या किंवा गळ्याच्या बाजूला ठेवायची आणि फिटिंगच्या बाजूला क्रॉसपट्टी अडीच इंचची असते ती ठेवायची आणि अशी जोडून घ्यायची. आता इथे बघा, खूप मस्त पद्धत आहे ही. असं दुमडत दुमडत इथंपर्यंत घ्यायचं आपल्याला.
ठीक आहे, त्यानंतर पूर्ण असं पलटी करायचं आणि कडाने शिलाई मारायची. जर मध्ये गुंडाळलेला कपडा आहे तो शिलाईमध्ये घ्यायचा नाहीये, जर शिलाईमध्ये घेतला तुम्हाला शिलाई परत उघडावी लागेल. ठीक आहे, तर असं केल्याने काय होतं ते उलट्या बाजूला सुद्धा फिनिशिंगमध्ये छान येतो ब्लाऊज. ओके, तर आता इथं थोडंसं नॉर्मल सरळ करून घेते. तर पहा कटोरी जोडून झाली, क्रॉसपट्टी जोडून झाली. आता दुसरा भाग पण भाग मी रेडी करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं लावायच्या आहेत हुकाच्या आणि लोकाच्या पट्ट्या. तर पहा हुकाची पट्टी जी आहे दीड इंचाची काढायची आणि लोकाची पट्टी दोन इंचाची काढायची. ठीक आहे, तर आता थोडीशी जास्त आहे तर मी आता साईडनी एक एक अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनी दुमट टाकून म्हणजे उलट्या साईडला टाकायचे दुमट अर्धा इंचाचे आणि अशी पट्टी दोन तयार करून घ्यायच्या. तर बघा इथं जी जास्त पट्टी होती आता ही माझी एक दोन इंचाची आहे ती दीड इंचाची झाली, अर्धा इंच दुमट टाकून, आणि एक दीड इंचाची ती एक इंचाची झाली. तर एक इंचाची आपल्याला हुकाला लावायची आणि जी दोन इंचाची होती ती आपल्याला उलट्या साईडनी सरळ वरती काढायची. आता ही पहा हुकाची पट्टी जी आहे ती मी सरळ वरती लावते, इथं असं अर्धा इंच दुमटते आणि दुमट टाकून त्यावरतून शिलाई घेते. ओके, तर त्यानंतर दाब शिलाई टाकली. आता पूर्ण पट्टी उलट्या बाजूला पलटी केली. ही आहे आपली हुकाची पट्टी दीड इंचाची. ठीक आहे, लक्षात घ्या. तर हुकाची पट्टी आपली जोडून झाली आहे आणि उजव्या साईडला हुकाची पट्टी जोडायची असते आणि डाव्या साईडला बघा हे पहा उलटा भाग ठेवायचा आणि त्यावरती ही पट्टी उलटीच ठेवायची. वरच्या साईडला दुमटची पट्टी असते ती करून आता इथं बघा इथं ना आपल्याला जास्त आई पट्टी त्यामुळे अशी दुमट टाकायची आणि दोरेमध्ये येत नाही तर. ठीक आहे, त्यानंतर दाबशिलाई टाकली जशी कंबरपट्टीला टाकली. तर आता इथं अर्धी पट्टी आपल्याला पलटी करायची आहे, जास्त नाहीये. ओके, तर आता बघा पट्ट्या एकावरती एक सर म्हणजे असं एकावरती एक ठेवायचं आणि ज्या पट्टी कोणती जास्त असेल ती कट करून एकसारखी करून घ्यायची. गळा मोजायचा, गळा बरोबर आहे का. तर पुढचा भाग रेडी झालाय आणि पाठीमागचा पण भाग आपला रेडी झालाय. आता बघा शोल्डर जोडायला घेऊया. तर सरळवरती हे शोल्डर जोडायचं आहे पाव इंचाच्या अंतरावरती. ठीक आहे, तर तुम्ही म्हणता नाही तर असं ताई असं का जोडलं, तर बघा पुढे. तर पहा पूर्ण भाग आता मी उलटा केलाय आणि इथं पण पाव इंचाच्या अंतरावरती शिलाई मारते. तर पूर्ण उंची एक घेतली होती आपण, ते अर्धा इंच इथं गेलं आणि कमरपट्टी जोडली तिथं अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये गेलं. ठीक आहे, मग आपली पूर्ण उंची बरोबर होत असते अर्धा अर्धा इंच तर जाऊन. ठीक आहे, तर बघा मस्त असं आपलं शोल्डर जोडून झालेलं आहे. आता जर दोरे दोरे काही दिसत असतील ते कट करून घ्यायचे आणि आता इथं आपल्याला लावायचे आहे गळपट्टी म्हणजे पायपिंग करायची आहे. तर इथं गळपट्ट्या तयार करायच्या आहेत आपल्याला. एक एक इंचाच्या ज्या पट्ट्या काढल्या होत्या हे पहा असं व्यवस्थित एकसारख्या पट्ट्या तयार करून घ्यायच्यात सर्व. आणि आता पहा इथं पाव इंच दुमडून टाकायचं, एकसारखी पट्टी रुंदीला छान आहे का चेक करायची आणि अर्ध एका साईडनी उलट्या बाजूला ज्या साईडने आपल्या एक साईडनी सर्व जॉईंट येत असतात आणि एका साईडनी मी दुमट टाकून अशी पट्टी तयार करून घेतली आहे. ठीक आहे, तर कमी जास्त असेल तर एकसारखी करून घ्या म्हणजे आपली पायपिंग छान येणार आहे. तर पहा कोणत्याही एका गळ्याचा भाग घ्यायचा आणि इथं असा दुमडायची पट्टी आणि यावरती अशी व्यवस्थित ठेवायची. ठीक आहे, तर इथून आपल्याला आता शिलाई चालू करायचं आहे.
तर सर्व गळ्याला एकसारखं मस्त असा कपडा खालचा पण व्यवस्थित घ्यायचा आणि वरची कंबर जी गळपट्टी आहे ती पण आपल्याला व्यवस्थित त्यावरती ठेवून अशी जोडून घ्यायची आहे. तर गळपट्टी आपली जोडून होत आलेली आहे. आता आपण पायपिंग करायची. तर इथं पट्टी जास्त आहे, अर्धा इंच काप कट करून मी इथं दुमडते अर्धा इंच, पहा असं. ठीक आहे. तर पहा आतमध्ये जे कपडा आहे तो एकसारखा करून घ्यायचा आहे. आणि आता इथं पहा जो आतला कपडा आहे तो आपल्याला पट्टीमध्ये टाकायचा आणि पट्टी जी आहे आपली गळ्याची ती अर्धी दुमडायची, म्हणजे इथं जाडसर असा छान असा गोट येत असतो आणि जी खाच येते ना त्या खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारायची आहे. तर मस्त असं डाव्या साईडनी आतमधला कपडा पट्टीमध्ये दाबायचा आणि उजव्या साईडच्या बोटाने अर्धी पट्टी दुमडायची आणि खाचेमध्ये शिलाई मारत राहायचं. दोन्ही हाताचा उपयोग करून दोन्ही हाताच्या बोटाच्या साहाय्यानेही आपल्याला ग गळ्याला गोट किंवा पायपिंग करायचं असतं. ठीक आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली पायपिंग गोट झालेला आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पायपिंग आवडली असेल तर लाईक करा मैत्रिणींनो, आणि पायपिंग येत नसेल तर नक्की ट्राय करा, फक्त पट्टी व्यवस्थित काढत चला. तर आता जोडायला घेऊया आपण बाही. तर बाही हे पहा, बाही मोजून घ्यायची आहे. तर साधी बाहीमध्ये दोन इंच मी ॲड केलं होतं. बाही व्यवस्थित मोजून घ्या आणि आकार ते सर्व व्यवस्थित आहेत का चेक करा एकदा. ओके, तर पाच इंचाची बाही होती आणि दोन इंच माझं दुमडपट्टीसाठी आहे, म्हणजे इथं अर्धा इंच, आता जी बाही जोडणार आहे तिथं अर्धा इंच जाणार आहे आणि त्याच्यानंतर दीड इंच आपल्याला दुमडपट्टीसाठी टाकायचं असतं. तर इथं पन्न्याची प बाही होती माझी, त्यामुळे मी इथे एकच इंच करणार आहे, काय दुमडणार आहे. तर पाहिजे खोलगट बाजू होती ती मी पुढे घेते आणि सेंटर जो आहे आपला बाहीचा कट मारलेला असतो तो कट बरोबर शोल्डरची जी शिलाई असते तिथपर्यंत आला पाहिजे. अशा पद्धतीने ही बाही जोडायची असते. ओके, तर पहा कुठेही कमी जास्त झालेलं नाहीये. तर माझी पद्धत वापरा पेपर कटिंग करायला, त्यानंतरच असं ब्लाऊज येत असतं, कुठेही कमी जास्त होत नाहीये. तर पहा पूर्ण बाहीचं माप घेऊन मी एक इंच, इथं आता माझा पण आहे त्यामुळे मी डायरेक्ट एक इंच आहे ते दुमडणार आहे. जर इथं आपलं दीड राहतं, कधी कधी आपण पण्यावरती न बाही काढता आपण दुसऱ्या साईडला बाही काढतो, त्यावेळेस तिथे दोरे असतात, त्यामुळे ते अर्धा इंच घ्यावं लागतं दुमडपट्टी अगोदर, दुमडपट्टी आणि त्यानंतर दुमडपट्टी एक इंचाची घ्यावी लागते. तर आता करूया आपण फिटिंग. तर पहा दोन्ही साईडनी व्यवस्थित एकदा चेक करायचं बरोबर आहे का, आणि सरळ बाजूने ही पहिली शिलाई मारायची, एकदम कडनी शिलाई मारायची आहे दोन्ही साईडनी पकडून. त्यानंतर उलटा भाग करायचा आणि उलट्या भागाकडून कडनी एक शिलाई मारायची आहे. ही शिलाई मारल्याच्या नंतर आता इथं आपल्याला फिटिंगचं माप लागणार आहे.
तर फिटिंग किती आहे आपली, फिटिंग कमरेचा चौथा बरोबर असतो ना तो टाकायचा, तुमचा जेवढा असेल तेवढा घ्या. त्यानंतर छातीचा चौथा घ्या इथं. त्यानंतर बाही रुंदी म्हणजे हात रुंदी टाका इथं आणि हे तीन मापाशे जॉईंट करून घ्या, रेष मारून चॉकने आखून घ्या आणि अशी शिलाई मारा. ओके, त्यानंतर आतमध्ये जे एक थोडासा कपडा उरलेला आहे त्यामध्ये एक दोन शिलाई मारून घ्यायच्या, म्हणजे आपली फिटिंग रेडी होत आलेली आहे आणि झालेलीच आहे एका बाजूची. खूप सोपी पद्धत आहे. हा ब्लाऊज शिवला की तुम्हाला बाकीचे ब्लाऊज आपोआप शिवता येणार आहेत. तर पहा ब्लाऊज पूर्ण फिटिंग झालेला आहे एका बाजूनी आणि हीच पद्धत वापरून. तर पहा मस्त असं मुंड्यावर मुंडा समोरासमोर आलेला आहे, बाहीच्या तिथे पण खालीवर नाही आहे, खालच्या साईडला पण खालीवर झालेला नाही आहे. ओके, तर मस्त अशी आपली बाही जोडून झाली. तर हीच पद्धत वापरून दुसऱ्या साईडची बाही आपण जोडून घेऊया. तर पहा दुसऱ्या साईडची पण बाही मी जोडून घेतली आणि ब्लाऊज मस्त असा अंथरलेला आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला नक्की ट्राय करा आणि पेपर कटिंग महत्त्वाचं शिका. पेपर कटिंग छान आले की ब्लाऊज आपोआप छान येत असतो. नक्की ट्राय करा. तुम्ही तुमचा स्वतःचा ब्लाऊज अगोदर शिवा, हा ब्लाऊज शिवा, त्यानंतर बाकीचे ब्लाऊज आपोआप येतात. ठीक आहे, तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मैत्रिणींना शेअर करा. ब्लाऊज शिवायला शिका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.